शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचा मला प्रश्न येत होता की हरभऱ्याला पाणी व्यवस्थापनाबद्दल आपण काहीतरी सांगावं, की हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन करताना आम्ही कोणत्या गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे, आम्ही कोणत्या चुका हरभरा पाणी व्यवस्थापन करताना टाळल्या गेल्या पाहिजे, कारण आम्हाला पाणी व्यवस्थापनानंतर म्हणावं तसं उत्पन्न होत नाही. पाणी व्यवस्थापनाबद्दल भरपूरचे प्रश्न शेतकरी मला विचारत होते. तर शेतकरी मित्रांनो, मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाणी व्यवस्थापनाबद्दलच थोडक्यात माहिती सांगणार आहे की आपण पाणी व्यवस्थापन करताना कोणत्या चुका आहेत ज्या आपण टाळल्या गेल्या पाहिजे, की आपण कशा पद्धतीनं हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन हे करायला पाहिजे, पाणी व्यवस्थापन आपण कधी करायला पाहिजे आणि किती तास आपण हरभऱ्याला पाणी द्यायला गेलं पाहिजे. हे जे सगळे प्रश्न जे शेतकऱ्यांच्या मनात येत असतात ना, या सगळ्या प्रश्नांचे उत्तर मी तुम्हाला आज इकडे सांगतो. तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब होऊन साईडला असलेला बेल आयकॉन नक्कीच प्रेस करा. शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन खूप महत्त्वाचा टप्पा आहे. ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या पिकामध्ये आपण खत व्यवस्थापन, पाणी व्यवस्थापन करतच असतो, पण हरभऱ्यामध्ये पाणी व्यवस्थापनाला खूप जास्त महत्त्व दिलं जातं, कारण हरभऱ्याला पाणी व्यवस्थापनानंतरच उत्पादनात शाश्वतता किंवा उत्पादन वाढण्याची शक्यता, त्याचबरोबर उत्पादन घटण्याची शक्यता दाट असते. म्हणून अशा वेळेस आपण हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन योग्य पद्धतीनं, योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात दिला गेला पाहिजे. सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला सांगून देतो शेतकरी मित्रांनो, हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन आपण जेव्हा आपला हरभरा हा 35 ते 40 दिवसाचा होत असतो किंवा सोप्या भाषेत जर सांगायचं गेलं, जेव्हा आपल्या हरभऱ्याला एकट दुक्कट फुलांची संख्या पाहायला मिळते, अशा वेळेस आपल्याला हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन हे करायचं आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्या हरभऱ्यामध्ये तुम्ही फेरफटका मारणार असाल किंवा मारता, त्यावेळेस तुम्हाला जर तुमच्या हरभऱ्यामध्ये एकट दुक्कट फुलं दिसत आहे किंवा तुमचा हरभरा हा 45-40 दिवसांचा, 35 दिवसांचा परिपूर्ण झालेला आहे, अशा वेळेस तुम्ही इकडे पाणी व्यवस्थापन करू शकता. दुसरं म्हणजे पाणी व्यवस्थापन शक्यतो आपण स्प्रिंकलर याच पद्धतीनं करा, कारण बरेचसे शेतकरी पटपाण्याने हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन करत असतात, पण पटपाण्याने शक्यतो पाणी व्यवस्थापन आपण हरभऱ्याला टाळायला पाहिजे, कारण पटपाणीमुळे पाणी हा अतिरिक्त जात असतो आणि पटपाणी देत असताना आपण नाली ढोडा किंवा जे काही नहर कॅनल असेल आपण असा पाणी पटपाणीसाठी वापरत असतो. तर अशा वेळेस काय होते, पाण्यामध्ये क्षाराचं प्रमाण खूप जास्त असते, याच्यामुळे आपल्या हरभऱ्यामध्ये मर रोगाचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आपल्याला पाणी व्यवस्थापनानंतर पाहायला मिळते. म्हणून शक्यतो पटपाणी आपण हरभऱ्याला टाळा. स्प्रिंकलर याच पद्धतीनं म्हणजेच तुषार सिंचन याच पद्धतीनं आपण हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन करा. यामध्ये काय होते, आपले पाण्याची पण बचत होते आणि पाणी हा आपण हरभऱ्याला 2 ते 3 तास परिपूर्ण आपण त्याला देऊ शकतो. पट पाण्याने जर देतो म्हटलं तर खूप जास्त पाणी लागते आणि पट पाणी देत असताना खूप जास्त काळजी घ्यावी लागते. पण आधुनिक तंत्रज्ञानानुसार ज्या शेतकऱ्यांकडे स्प्रिंकलर अवेलेबल नसेल अशा वेळेस तुम्ही पटपाणी द्या, पण पटपाणी देत असताना काळजी हेच करा की पाणी जमिनीत साचून कामा राहता नये, कारण जर पाणी जमिनीत साचून राहिला तर हरभऱ्याची 100% मर होते.
अशा वेळेस तुमचं उत्पादन कमी होण्याचे चान्सेसही खूप जास्त वाढते. म्हणून तुम्ही हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन करत असताना स्प्रिंकलर याच पद्धतीनं पाणी व्यवस्थापन करा. आणि ज्या रोमध्ये तुम्ही स्प्रिंकलर लावत आहे अशा वेळेस या रोमध्ये तुम्ही जवळजवळ 3 तास, हार्डली 4 तासापर्यंत पाणी द्या. तुमचा हरभऱ्यामध्ये तुम्हाला चांगला समोरचं उत्पादन झालेलं पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, एवढीच काळजी घ्या, हरभऱ्याला पाणी व्यवस्थापन करताना योग्य पाणी वापरा. पाण्याचा pH maintain असला पाहिजे. तर पाणी कुठलं वापरायचं, जे तुमच्या शेतावर विहीर असेल इथला पाणी वापरा. शक्यतो नहर कॅनलचं पाणी वापरू नका. आणि जर तुमच्याकडे ऑप्शन नसेल तर तुम्ही तो पाणी नक्की वापरा, पण स्प्रिंकलरनं वापरा. आणि पट पाण्याने शक्यतो पाणी व्यवस्थापन टाळा. मी एवढंच सांगणार आहे, कारण इतकं जरी केलं ना तुम्हाला हरभऱ्याचं चांगलं उत्पादन झालेलं पाहायला मिळेल. या गोष्टीची काळजी घ्या. आणि पाणी व्यवस्थापनासाठी या दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे. एक म्हणजे पाणी पटपाणी टाळा, नसेल ऑप्शन तर पटपाणी प्रॉपर पद्धतीनं द्या. नाली डोळ्याचं पाणी टाळा, विहिरीचं किंवा बोरवेलचं पाणी वापरा. तुमचा हरभऱ्याला काही नुकसान होणार नाही. तुमचं हरभऱ्याचं उत्पादन हे चांगल्या पद्धतीनं झालेलं पाहायला मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ शेअर करून द्या, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून द्या आणि आपल्या चॅनलला असेच जोडून राहा. धन्यवाद.